नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग आठ. याशिवाय माझ्याकडे काहीच पर्याय नाही. दिवसेंदिवस आईची तब्येत खराब होत चालली आहे. त्यात घरची परिस्थिती. त्यामुळे मी सगळ्याचाच पूर्ण विचार करून हा निर्णय घेतला आहे सई म्हणाली. आणि तुझा विचार? तो कधी केलास की नाही? परीने विचारले. नाही. सध्या मला माझी आई जास्त महत्त्वाची आहे. तिच्यासाठी मी काहीही करायला तयार आहे सई म्हणाली. सई अगं असं भावनेच्या भरात जा भरात जाऊ नको. काकूंच्या ऑपरेशनसाठी आपण दुसरं काही प्रयत्न करू परी म्हणाली. तुला काय करायचं सांग ना. बाबा गेले तेव्हापासून आमचे किती हाल झाले आहेत हे तुला माहीतच आहे. मला पुढे शिकता यावं म्हणून ती घरातील सगळे काम आवरून कुरवड्या पापड करायला शेजारच्या काकाकडे जायची. त्यावर मी कशीतरी ट्वेल्थ पास झाले. मागच्या दोन वर्षांपासून तिची तब्येत बरी नाही. घरात घरच्यांकडून काही अपेक्षा नाही. अशा परिस्थितीत मी ही चालून आलेली संधी नाही सोडू शकत सई म्हणाली. अगं पण आपण एखाद्या एखाद्या एन जी ओमध्ये मदत मागू परी म्हणाली. खूप ठिकाणी पाय घासलेत मी. कुणीही मदत करायला पुढे येत नाही. माझं शिक्षण नसल्याने मला कुठे चांगला जॉब मिळत नाही. इथे मिळाला होता त्यावर सगळं प्रपंच सुरू होता. ऑपरेशनसाठी पैसे जमवायला खूप खूप महत्त्व महत्त्वाचे आहे आणि मला माझी आई हवी आहे बस, बाकी काही नको सई म्हणाली. त्यात तुझा सौदा झाला तरी चालेल? परीने विचारले. हो चालेल मला. आणि तू असा का विचार करत आहेस की माझा सौदा होतोय? कदाचित हे माझं भाग्य असेल सई म्हणाली. गरजेला भाग्याच्या गरजेला भाग्याचं नाव देऊन ठेवावं का? परी म्हणाली. परी आता काहीही झालं तरी मी मागे हटणार नाही. हे लग्न होणार असं म्हणून सई कॅफेतून बाहेर पडली. देवा खूप अल्लड आणि निरागस आहे माझी सई. तिने आयुष्यात खूप काही दुःख भोगले आहेत. आता तिच्या वाट्याला थोडं तरी सुख येऊ दे. हे लग्न तिच्यासाठी सुखाचे आणि आनंदाचे जीवन घेऊन येऊ दे परी देवाला हात जोडत म्हणाली. परीच्या बोलण्याने सईलाही आता कुठेतरी भीती वाटत होती. घरच्यांवर विश्वास ठेवून ती जे करतेय ते खरंच योग्य तर आहे ना यावर तिचा छोटासा मेंदू आता विचार करायला लागला होता. पण मन म्हणत होतं सगळं ठीक होईल, नको काळजी करू, देव आहे पाठीशी. याच मनस्थितीत हरवलेली सई घरी कधी येऊन पोचली तिला कळाले नाही. तो दिवस असाच गेला. सई सकाळी सगळी कामं आवरून हॉस्पिटलमध्ये गेली. ती आता रोज दिवसभर कल्याणीजवळ थांबणार होती. मुरारी, मालती आणि राधाबाई तिच्या लग्नाची तयारी करत होते. सईच्या लग्नासाठी आता फक्त सहा दिवस उरले होते. राध राधाबाईच्या सांगण्यावरून मुरारीने गीता, त्यांची मुलगी जी सईच्या वयाची होती, तिला बोलावले आणि बोलावले होते. योगेश त्याचा मुलगा जो दोघींपेक्षा दोन वर्षांनी लहान आहे.
त्याला या लग्नापासून दूर ठेवायचं ठरलं होतं. कारण त्याचा त्या सई ताईवर खूप जीव होता. देवांशने जे लेटर टाईप केलं होतं ते घेऊन राजू सईच्या घरासमोर आला. त्याला मुरारीने देवांशसोबत पाहिलं होतं. म्हणून तो स्वतः त्याच्या घरी जाऊ शकत नव्हता. म्हणून त्याने ड्रायव्हरला लेटर दिले आणि मुरारी सावंतच्या मुलीला द्यायचं असं जाताना सांगितलं. ड्रायव्हर ते लेटर घेऊन त्यांच्या दाराशी गेला. त्याने बोल त्याने बेल वाजवली. कोण पाहिजे? गीता मुरारीची मुलगी. तिने दार उघडले. मॅडम, मला मुरारी सावंत यांच्या मुलीला भेटायचं आहे. ड्रायव्हर म्हणाला. मीच मुरारी सावंतची मुलगी. काय काम आहे? गीता म्हणाली. साहेबांनी तुमच्यासाठी हे लेटर दिलं आहे. असं म्हणून ड्रायव्हर तिथून निघून गेला. कोण साहेब? कसलं लेटर? अरे कोण साहेब? कुणी दिलं? गीता त्याला पाठीमागून आवाज देत म्हणाली. पण ड्रायव्हर लगेच तिथून निघून गेला. काय झालं गीता? राधाबाई तिला दारात उभं पाहून म्हणाली. आजी अगं, माझ्यासाठी कुणीतरी लेटर दिलं आहे. गीता म्हणाली. कुणी? राधाबाईंनी विचारले. माहीत नाही, यावर नाव नाही. गीता लेटर उलटपालटं करून बघत होती. अगं मग उघडून बघ. मालती म्हणाली. हो बघते. असं म्हणत गीताने लेटर उघडले. मोठ्याने वाच. राधाबाई म्हणाली. सई, तुम्ही ज्या मुलाशी लग्न करत आहात तो पायाने अपंग आहे. कदाचित तुम्हाला ही गोष्ट माहीत नसावी. पुढे चालून या लग्नामुळे ना तुम्ही खुश राहाल ना तो मुलगा. त्यामुळे तुम्ही हे लग्न करू नये. तुमचा शुभचिंतक. हे ऐकून राधाबाई पळत गीताकडे गेली आणि तिच्या हातून लेटर ओढून घेतलं. आजी अगं हे काय? गीता प्रश्नार्थक मुद्रेने त्यांच्याकडे बघत म्हणाली. काही नाही, गप्प बस आणि खबरदार जर याबद्दल कुणाला काही बोललीस तर. तंगडं तोडून हातात देईल. राधाबाई ते लेटर फाडत म्हणाली. म्हणजे हे खरं आहे तर? तुम्ही सईचं लग्न एका अपंग मुलाशी लावत आहात? गीता म्हणाली. श्श्श, हळू बोल कार्टे. मालती गीताच्या तोंडावर हात ठेवून म्हणाली. हे सगळं लहर आहे आणि ही गोष्ट सईला आत्ताच कळता कामा नये. राधाबाई म्हणाली. पण तिला लग्नात तरी कळेलच ना? गीता म्हणाली. तेव्हा कळालं तरी ती लग्नाला नाही म्हणू शकणार नाही. सईचं लग्न, तेही एका लंगड्याबरोबर? गीता चेष्टा करत म्हणाली. बस बस, आता हा विषय इथेच बंद कर. आणि आता तरी चार दिवस त्या सईसोबत नीट वाग. तिला काही कळता कामा नये. राधाबाई म्हणाली. अजिबात नाही. अजिबात काही कळणार नाही. मी काय वेडी आहे हे सांगायला? उलट बरंच झालं तुम्ही तिच्यासाठी असा लंगडा मुलगा शोधला ते. तिला तिच्या रूपाचा खूप गर्व आहे. नेहमी माझ्यापुढे असाय पुढे असायची. शाळेत, नाटकात नेहमी तिलाच राजकुमारी बनवायचे. बस म्हणावं आता लंगड्या राजकुमारासोबत संसार करत. गीता दात ओठ खात म्हणाली आणि हसत तिच्या रूममध्ये निघून गेली. कठीण आहे, तिच्यावर लक्ष राहू दे. तिचा अपमान करण्याच्या नादात सगळं खरं ओकून बसायची. राधाबाई मालतीला म्हणाली.
लग्नाची तयारी जोरात सुरू झाली होती. सईला यात जास्त इंटरेस्ट नव्हता त्यामुळे ती राधाबाई म्हणेल तसं करत होती. तसंही ती हे लग्न तिच्या आईसाठी करत होती त्यामुळे तिचं पूर्ण लक्ष तिच्या आईत आहे. त्यामुळे सुलोचना देवीने लग्नासाठी लागणारे नववधूचे सगळे सामान, कपडे, दागिने सईसाठी तिच्या घरी पाठवून दिले होते. ते सगळं बघून गीताचे डोळेच फिरले. ती ती मनातच तिच्यावर खूप जळत होती. पण तिच्यावर हसतही होती की या सगळ्याचा काय फायदा, मुलगा तर अपंग आहे आणि कदाचित कुरूप देखील असेल, त्यामुळेच तर ही लोकं इतके भारी कपडे दागिने तिच्यासाठी पाठवत आहेत. हा भाग इथेच संपला. हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.